Airoli Varta, आरसा समाजाचा.
ऐरोली सेक्टर एकोणीस गावदेवी मैदानात ऐरोली कोळीवाडा होळी उत्सव दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहात पार पडला. माजी ज्येष्ठ नगरसेवक अनंत सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच संघर्ष महिला मंडळाच्या अध्यक्षा उषाताई पाटील यांनी प्रमुख पाहुणे म्हणून आलेल्या गवलारीन अवनीताई पाटील आणि गायिका संगीता पाटील यांच्या धवलगीतेच्या मैफिलीचे आयोजन केले. सर्वप्रथम गावदेवी मैदानात होळीला हार व फुलांनी व महिलांनी पूजापाठ करून नैवेद्य दाखवून श्रीफळ अर्पण करण्यात आले. अनेक मान्यवर महिला व पुरुष यांनी उपस्थिती लावून होळीचे दर्शन घेतले. कोळीवाड्यात होळीचे औचित्य साधून संघर्ष महिला मंडळ आणि नागेली ग्रुपच्या वतीने खास आगरी कोळी गीतांच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. ऐरोली येथील संघर्ष महिला मंडळाच्या अध्यक्षा उषाताई पाटील आणि नागेली ग्रुपचे सर्व सहकारी यांनी ऐरोली कोळीवाड्यातील गावदेवी मैदानात आगरी कोळी समाजाची रूढी परंपरा आणि लग्न सोहळ्यातील चालीरीती रिवाज प्रसिद्ध साडीवाली गवलारीन अवनीताई पाटील आणि गायिका संगीताताई पाटील तुर्भेकर यांनी धवलगीतांची मैफिल रंगवली. संघर्ष महिला मंडळ आणि नागेली ग्रुपच्या वतीने महिलांनी नागेली त्यानंतर शिमग्याच्या सणांचे गावातील महिला व मान्यवर महिलांच्या उपस्थितीत नृत्य सादर केले. सर्वांनी गाण्याचा व नृत्याचा आनंद लुटला. व्यासपीठावर मान्यवरांचे उषाताई पाटील यांनी भेटवस्तू देऊन स्वागत केले. या प्रसंगी गावदेवी कमिटी, नवखाल ग्रुप व ऐरोली कोळीवाड्याचे सर्वजण उपस्थित होते. मोठ्या प्रमाणात मान्यवर महिला व पुरुष तसेच लहान मुले उपस्थित होते. शेवटी रात्री बारा वाजता होळीचे दहन करण्यात आले. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
हा होळी उत्सव आहे आणि होळी उत्सव हा परंपरेनुसार चालू असलेला उत्सव आहे आणि या उत्सवाला आगरी कोळी समाजामध्ये फार मोठं महत्व आहे. हा एक दोन दिवसाचा उत्सव नाही आहे, हा गेले जरा पंधरा पंधरा दिवस अगोदर सुरू झालेला उत्सव आहे.
आज त्याची होली मोठ्या प्रमाणात मोठी होली असते म्हणून म्हणून आम्ही त्याला संबोधतो. आणि उद्या रंगपंचमी आहे. आज तुम्ही पाहिलं असेल की मोठ्या प्रमाणामध्ये सगळे ग्रामस्थ, महिला, पुरुष होळीच्या दर्शनासाठी जमतात, त्याचा आनंदोत्सव साजरा करतात. अनेक प्रकारची गाणे गायली जातात, अनेक प्रकारचे मनोरंजनाचे कार्यक्रम ठेवले जातात. आपापल्या भाषेमध्ये जसं म्हटलं जातं, आता एका म्हटलं की सगळ्या दौलाने म्हणाले की सगळं विका पण आपली जात विकू नका. म्हणजे जात विकू नका याचा अर्थ आपली भाषा विकू नका. आपण आपल्या भाषेला महत्व द्या. कुठेही गेला तर आपली भाषेनं भाषा वापरा. मराठीत बोला, प्युअर मराठी बोला, इंग्रजी बोला, हिंदी बोला, पण कुठं कुठं आपल्या जा-, समाजात गेला तर आपली भाषेला तुम्ही विसरू नका, आपली भाषा वापरा. हा होळी उत्सव हा एक वेगळ्या प्रकारचा उत्सव असतो. एकमेकाला रंग लावतो आणि एकमेकाला दुसऱ्यांना आनंद देण्याचा प्रयत्न करतो. आनंद असा एक दिवसात नसतो, तो वर्षभर टिकला पाहिजे, यासाठी हा उत्सव असतो. आणि माझी परमेश्वराला प्रार्थना आहे की, अ, ऐरोलीचा सर्व ग्रामस्थांचा हा उत्सव अधिक, अ, जोमानं आणि चांगल्या पद्धतीने व्हावं आणि सगळ्यांचा आ-, उत्सव आनंद वर्षभर पुढच्या होलीपर्यंत राहावं, पुढच्या होलीनंतर पुढच्या होलीपर्यंत राहावं, असा वाढत जावं, अशा प्रकारची परमेश्वराला प्रार्थना करतो. आणि सर्व ग्रामस्थांना, संपूर्ण ऐरोलीकरांना, नवी मुंबईकरांना या होलीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.
नमस्कार, तर मी तुम्हा सर्वांची लाडकी दौलारीन बाय म्हणजे आवनी बाय नाही का. आज सगळ्यांना होलीच्या हार्दिक शुभेच्छा. होली म्हटला तर आपला सगळ्यांचा आनंदाचा ना उत्साहाचा दिवस ना. आज मी आल्या, उषाताईंनी मला आमंत्रण केलंय ऐलो ऐरोली कोळीवाडा इथं उत्सव बघाल ना होली बघाल, आवरा भारी. आपला यो सण यो टिकला पाहिजे. शिमगा सण पंधरा दिवसापासून ताई सण चालू आहे ना.
चालू आहे.
आपल्याकडे ही प्रथाच होती. आता काय झालंय, होली ही एक दिवसावर आले तर एक दिवसावर नाही, माणसाचा आनंद, माणसाचं आयुष्य जाम छोटा, म्हणून प्रत्येकाने या गोष्टीला सगळ्यांना विनंती आहे का प्रत्येकाने आयुष्य फुल एकदम भारी जगा, मस्त जगा ना. प्रत्येक सण आपल्या आगरी कोळी बोला तर प्रत्येक सण भारीच असतं आणि त्याला अजून भारी करा, कारण आयुष्य छोटा आहे. म्हणून पुन्हा एकदा सगळ्यांना होलीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
संगीता पाटील, गीतकार गायक, तुर्भे गावातून आलेले. उषाताईंनी मला आमंत्रण दिलं. जवळजवळ पंधरा दिवस झाले की ताई तुम्ही आमच्याकडे या, आणि तो आज योग आलेला आहे. होळीनिमित्त का होईना पण या ऐरोली गावात मी प्रथमच येत आहे आणि आज होळीचा उत्सव आहे. हो, होळी म्हटलं आमच्या आगरी कोळ्यांची, म्हणजे बोलतात ना जन्माला यावं तर आगरी कोळ्यांच्या याच्यामध्ये कुळात जन्माला यावं, कारण खरी मजा असते ती आगरी कोळ्यामध्येच असते, मी तर सांगते. आणि मी खरंच देवाला सांगते की पुनर्जन्म झाला तर माझा आगरी कोळ्या याच कुळामध्ये जन्म व्हावा अशी माझी इच्छा आहे. आणि जर या होळीनिमित्त मी सर्व येथील ऐरोली ग्रामस्थांना, महिला, लहान थोरांना शुभेच्छा देते की होळी ही होळी तुम्हाला सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर, वैभव देणारी, आरोग्यदायक, मंगलमय, सोन्याची सुखाची जावो हीच इच्छा आहे. आणि पुन्हा एकदा येथील आयोजकांचे, येथील ग्रामस्थांचे आणि मेन खरं म्हणजे उषाताईंचे खूप खूप धन्यवाद ताई, तुम्ही आम्हाला इथे बोलवलं त्याबद्दल.
संघर्ष महिला मंडळातर्फे, ऐरोली ग्रामस्थांतर्फे आणि आमच्या नवखाल ग्रुपने आज पंधरा दिवस होळीचा कार्यक्रम कसा आयोजित केलेला आहे. फॅन्सी ड्रेस, स सगळ्या प पद्धतीने हा आमचा आगरी कोळ्यांची जी संस्कृती आहे ती जपलेली आहे आणि यापुढेही अशीच जपेल. आणि मी होळीच्या तुम्हाला सर्वांना धुळीवंदनाच्या आणि होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते.